हाय फ्रेंड्स, मी मयुरी. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत झणझणीत हिरव्या मिरच्यांचा ठेचा, तो पण खलबत्त्यामध्ये. आणि खलबत्त्यामध्ये बनवलेल्या ठेच्याची चव एकदम अप्रतिम असते आणि खायलाही चांगली लागते. चला तर मग आता आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. इथे मी लोखंडी तवा घेतला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला 10 ते 12 हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. आणि ह्या साध्या मिरच्या आहेत, कमी तिखट, आणि तुम्हाला जर तिखट घ्यायचे असतील तर तुम्ही घेऊ शकता. सुरुवातीला हे आपल्याला तेल न टाकता भाजून घ्यायच्या आहेत थोड्याशा, आणि मग याच्यावरती थोडंसं आपल्याला तेल पण टाकून घ्यायचं आहे आणि 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत. आता मी याच्यावरती थोडंसं तेल टाकून घेतलं. मिरच्या आधी अर्धवट भाजून घ्यायच्या आणि मग त्याच्यामध्ये लसूण टाकायचा, जेणेकरून लसूण जास्त जळला जाणार नाही. आणि मस्तपैकी हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिट छान असं भाजल्या गेल्या पाहिजे मिरच्या, म्हणजे ठेचा चवीला छान लागतो. आणि मिरच्या आता आपल्या भाजून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता इथे. आणि लसूणचा कलर पण आता चेंज झालेला आहे. लसूण भाजल्यामुळे लसूणचा कच्चेपणा जो आहे तो पूर्णपणे निघून जातो. आणि आता मिरच्या भाजून झालेल्या आहेत. भाजून झाल्यावर हे आपल्याला थोड्या वेळ तव्यावरच ठेवायचे आहेत, म्हणजे ते आणखी छान भाजल्या जातात. आणि आता आपण इथे खलबत्ता घेतलेला आहे धुवून. आता खलबत्त्यामध्ये आपल्याला लसूण आणि मिरची टाकून घ्यायची आहेत सर्व. आणि याच्यावरती आता आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आहे मस्त हिरवीगार, आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि छान हे आपल्याला आता कुटून घ्यायचं आहे मस्त. आणि खलबत्त्यामध्ये ठेचून बनवलेला ठेचा छान लागतो खायला. आणि जास्त बारीक पण करायचा नाही, एकदम थोडासा असा जाडसर ठेवायचा. आणि तुम्हाला याच्यामध्ये शेंगदाणे टाकायचे असतील तर टाकू शकताय, पण आपण हा फक्त मिरच्यांचा ठेचा बनवणार आहोत, त्यामुळे याच्यामध्ये फक्त मिरच्या, लसूण आणि कोथिंबीर टाकलेली आहे. आणि ठेचून झाले बघा, मिक्स पण करून घेते मी एकदा, म्हणजे सर्व बाजूने व्यवस्थित ठेचा हा झाला पाहिजे आपला तयार. आणि पूर्ण ठेचा आपला इथे तयार झालेला आहे. हा मी आता काढून घेते आणि तुम्हाला जवळून पण दाखवते की ठेचा एकदम छानपैकी बारीक झालेला आहे आपला. तुम्ही बघू शकता जवळून पण मस्त, आणि सुगंध पण छान येतोय कुटल्यावर खलबत्त्यामध्ये ठेच्याचा. आणि तव्यामध्ये आता आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. आणि तेल गरम झाल्यावर आपण याच्यामध्ये ठेचा टाकून घेऊ. तुम्ही जर ठेचा नाही तळला तरी चालेल, फक्त ठेच्यावरती तेल टाकून खाल्लं तरी छान लागतो खायला, पण मी तळून घेणार आहे. आणि आता हा ठेचा आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे.
आणि एक अर्ध्या मिनिटासाठी हा ठेचा आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे, कारण आपण मिरच्या पण भाजून घेतलेल्या आहेत, त्यामुळे 1 ते 1.5 मिनिट आपण हा परतून घेऊया. तुम्हाला जर जास्त कुरकुरीत पाहिजे असेल तर 1.5 मिनिटं परतायचा आणि कमी पाहिजे असेल तर मग अर्धा मिनिट ठीक आहे. आणि मस्त आता आपला ठेचा इथे तयार झालेला आहे. हा ठेचा डाळ भातासोबत खायला पण छान लागतो, भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा तोंडाची चव जर खराब झाली असेल, काही खायची इच्छा होत नसेल तर अशा वेळेला तुम्ही हा ठेचा बनवून खा, खूप छान लागतो. आणि आजची आपली रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा आणि आपल्या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.